आमच्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना बी आपण काय करूयात, आपण जे मुळाक्षर शिकलो की नाही इंग्रजीचे, ते आपण अगोदर वाचूया. चला वाचा बरं.
A B C B T
B C T.
T A
मोठ्याने. डी.
F M N N O P.
हा म्हणा. शाबाश. बघा, इंग्रजीमध्ये ही मुळाक्षर मुलांना झालेले आहेत आणि आता त्याच मुळाक्षरांच्या धर्तीवर मी मुलांना काही शब्द दिलेले आहेत, ते आज निश्चित छान वाचण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर आपण वाचायचेत म्हणजे आपण घरी सराव करणार आहे. कोण कोण लक्ष देणार?
मी.
हा, मग सगळ्यांना वाचायचंय?
हो.
आता मी जसं वाचन करेन तसं तुम्ही वाचणार आहात. आता लक्ष फळ्यावर द्यायचं. B A T bat.
B A T bat.
C A T cat.
C A T cat.
F A T fat.
F A T fat.
E A T eat.
E A T eat.
P A T pat.
P A T pat.
M A T mat.
M A T mat.
D E N den.
D E N den.
M E N men.
M E N men.
T O P top.
T O P top.
P O T pot.
P O T pot.
इथं बघायचं. C O T cot.
C O T cot.
मोठ्याने आवाज आला पाहिजे. T A P tap.
T A P tap.
शाबाश. N O T not.
N O T not.
इथं बघायचं इथं. M A N man.
M A N man.
P E T pet.
P E T pet.
सृष्टी, ए नाही, हे ई आहे. N E T net.
N E T net.
D O T dot.
D O T.
F A N fan.
F A N fan.
म्हणा इथे बघून. N O no.
N O no.
A T at.
A T at.
A M am.
A M am.
A N an.
A N an.
O N on.
O N on.
O F off.
O F off.
D O do.
D O do.
छान आहेत का सोपे शब्द?
हो.
छान. तुम्ही वाचणार घरी आता?
हो.
सगळे वाचणार?
हो.
बघणार सगळे?
हो.
छान. आता ह्या अक्षरवरचे हे शब्द आमचे मुलं खूप छान, पहिला प्रयत्न आहे, निश्चित छान वाचणार आहे. तुमच्यासाठी शाबासकी घ्या बरं.
शाबास, शाबास, शाबास. मॅडम, बल्ले बल्ले गीत.
नाही, बल्ले बल्ले.
बल्ले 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 बल्ले.
छान छान छान.